हो, अधिवेशनामध्ये मी संग्राम भैया आम्ही दोघं जण सभागृहामध्ये धर्मांतर विरोधी कायदा यावा यासाठी आम्ही लक्षवेधी आणणार आहे. लव जिहादच्या घटना मोठ्या प्रमाणात घडतायत, त्याही सरकारच्या निदर्शनास आणणार आहे आणि सरकारला आम्ही जोरदार मागणी करणार आहे की सरकारनं तात्काळ हा कायदा लागू करावा.
ख्रिश्चन धर्मांतरासाठी झालेल्या अमानुष छळातून rutuja rajge या उच्चशिक्षित विवाहित मुलीने आपलं जीवन संपवल्याची घटना सांगलीत घडली. या घटनेच्या निषेधार्थ अहिल्यानगरमध्ये आज हिंदुत्ववादी संघटनांकडून मोर्चा काढण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ छोटेखानी सभा पार पडली. या मोर्चात भाजपचे आमदार gopichand padalkar यांच्यासह आमदार संग्राम जगताप यांनी हजेरी लावली. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील बेकायदेशीर चर्च आणि मदरशांवर बुलडोझर फिरवण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
तर बघा, धर्मांतरण हा विषय काय आज काल सुरू झालाय अशातला भाग नाही. अनेक शेकडो वर्षांपासून प्रत्येकाला वाटतंय की हिंदू धर्मीयांचं धर्मांतरण झालं पाहिजे. हिंदू ही आदर्श संस्कृती आहे आणि अखंड जगाला हिंदू विषयींची एक वेगळी आस्था आहे आणि अट्रॅक्शन आहे. परंतु हे मुस्लिम आणि ख्रिश्चन हे सातत्यानं जबरदस्तीनं फसवणुकीच्या हेतूनं वेगवेगळी आमिष दाखवून कुठं दवाखान्यामध्ये मदत करतो, कुठं घराला जागा देतो, घराला पैसे देतो, कुठं धान्य देतो, शाळेला मदत करतो, एखाद्या घरामध्ये आजारी आहे, आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो, आणि मग त्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन, त्यांच्या असहायतेचा गैरफायदा घेऊन धर्मांतरण करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये केला जातोय. त्यांच्याकडे तुम्ही गोड बोलून जाताय आणि मग ताटाखालचं मांजर होऊन राहायचं आणि परत धर्मांतरणाचा विषय त्यांच्यासमोर काढायचा, असा जो प्रकार गेल्या काही अनेक वर्षांपासून सुरू आहे. तर त्याबद्दल आता राज्यभर मागच्या 8-10 दिवसापूर्वी सांगली कुपवाडमध्ये घटना घडली दुर्दैवी. तिथं ऋतुजा नावाची जी मुलगी आहे, वेल एज्युकेटेड आहे, MPSC ची परीक्षा पास झालेली मुलगी आहे, दिसायला अत्यंत सुंदर मुलगी, आणि तिचा विवाह जेव्हा झाला आणि विवाह करून जेव्हा सासरी गेली तेव्हा तिला कळालं की हे धर्मांतरित कुटुंब आहे आणि मग तिच्या पायाखालची वाळू सरकली, आता करायचं काय? तर ती म्हणली तुम्ही धर्मांतरण केलंय, तुम्ही तुमच्या पद्धतीनं चला, मी हिंदू धर्माला मानणारे आहे, माझ्यावरती आई वडिलांनी हिंदू धर्माचे संस्कार केलेले आहेत, मी बिरोबाला जाते, मी माकोबाला जाते, मी गणपतीला जाते, मी ज्योतिबाला जाते, तर मी काही धर्म बदलणार नाही. मग त्यांनी इतकं 4 वर्ष तिचा छळ केला. शेवटी तिची गर्भधारणा झाल्याच्या नंतर गर्भसंस्कार करण्याची वेळ आली आणि हिंदू पद्धतीने डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होतो, परंतु तिच्या सासूनं, सासऱ्यानं आणि तिच्या नवऱ्यानं ते करायला मान्यता दिली नाही. त्याचं म्हणणं की आपण चर्चमध्ये जाऊनच हे पादरीच्याकडून हे धर्मसंस्कार करायचे. शेवटी तिनं धर्म बदलला नाही, स्वतःला तिनं संपून घेतलं. तर या घटना सातत्यानं सुरू आहेत. मी आता अहिल्यानगरमध्ये आहे, मी सकाळी बसलो प्रमुख लोकांशी, तर म्हणजे सर्वात जास्त धर्मांतरण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होतोय, शहरात पण होतोय आणि ग्रामीणमध्ये पण होतोय. तर आता आमचं सरकारचं मागणं असं आहे की धर्मांतरण विरोधी एक कडक कायदा हा राज्य सरकारनं तात्काळ आणला पाहिजे.
लव जिहादच्या बाबतीमधला एक कायदा सरकारनं आणला पाहिजे, कारण लव जिहादच्या घटना पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. तर आम्ही आता त्यासाठी राज्यभर शक्ती ऋतुजा या बॅनर खाली आम्ही मोर्चे काढतोय. जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण विरोधी कायदा, लव जिहादचा कायदा येणार नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. दुसरी मला एक मागणी सगळ्यात हिंदू समाजातील कार्यकर्त्यांना एक सूचना करायची आहे, विनंती करायची आहे की आपण तुम्ही पूर्ण वेळ देऊन तुम्ही काम करताय, धर्मांतरण होऊ नये म्हणून. परंतु इकडं धर्मांतरण करायचं आणि तिकडं परत जातीचा लाभ घ्यायचा. हिंदू SC आहे, हिंदू ST आहे, हिंदू OBC आहे, हिंदू भटके विमुक्त आहे, तिकडं तुम्ही नोकरी लागताना तिथं तुम्ही सर्टिफिकेट देताय, तिथं तुम्ही धर्मांतरण केलंय सांगत नाही. तर सुप्रीम कोर्टाचा आणि आंध्र प्रदेशच्या हायकोर्टाचे दोन एक ऑर्डर आहेत आणि त्यामध्ये असं म्हटलंय की जर एखाद्या हिंदूनं नोकरीच्या भरतीमध्ये किंवा शिक्षणामध्ये जातीचा दाखला घेऊन लाभ उचलला असेल, नोकरीला लागला असेल, क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 मध्ये तुम्ही सर्व्हिसला लागला असेल आणि तुमच्या ज्या हिंदू संस्कृतीप्रमाणे तुम्ही चालत नसाल, तुमच्या देवाऱ्यात देव नाही, तुमचा जन्म झाल्याच्या नंतर तुम्ही वेगळ्या धर्माच्या पद्धतीनं त्याचा उत्सव साजरा करता, लग्नाची पद्धत तुमची बदललेली आहे, तुमच्या मृत्यूनंतर तुम्ही अंत्यसंस्कार हे हिंदू धर्मीय पद्धतीने होत नाही, तुमच्यावरती ख्रिश्चन धर्मीय पद्धतीने किंवा मुस्लिम पद्धतीने तुम्हाला दफन केलं जातं, त्याचा पुरावा असेल, तुम्ही स्टेटसला ठेवताय, तुम्ही व्हॉट्सअपला ठेवताय, तुम्ही फेसबुकला पोस्ट टाकताय, घरामध्ये तुमच्या तशा पद्धतीचे फोटो आहेत, यातले पुरावे जोडले आणि हे सुप्रीम कोर्टाची ऑर्डर जोडली तर त्याला नोकरीतून बडतर्फ करायचा विषय आहे. तर सर्व महाराष्ट्रातल्या हिंदू धर्मासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की हे सगळे यादी घेऊन आपण महानगरपालिका, नगरपालिका, तहसील कार्यालय किंवा जिल्हा परिषदचे वेगवेगळी खाती त्याची माहिती घ्या आणि तशा पद्धतीने त्यांना नोकरीतून बडतर्फ करण्याच्या हिशोबानं तुम्ही तिथं अर्ज द्यावा, म्हणजे हे सगळे जागेवरती येतील. हो, अधिवेशनामध्ये मी संग्राम भैया आम्ही दोघं जण सभागृहामध्ये धर्मांतर विरोधी कायदा यावा यासाठी आम्ही लक्षवेधी आणणार आहे. लव जिहादच्या घटना मोठ्या प्रमाणात घडतायत, त्याही सरकारच्या निदर्शनास आणणार आहे आणि सरकारला आम्ही जोरदार मागणी करणार आहे की सरकारनं तात्काळ हा कायदा लागू करावा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.